अंध, अपंग, मनोरुग्ण अशी कितीतरी जण शहरातल्या देवळाबाहेर भीक मागून आपला उदरनिर्वाह करतात. परंतु एखादा किरकोळ आजार जरी झाला तरीही त्यांच्यावर उपचार करणारं मात्र कुणीच नसतं आणि त्यामुळेच त्यांची प्रकृती बिघडून यातले अनेक जण देवाच्या दाराबाहेरच आपला जीव सोडतात. अशा मंडळींसाठी नांदेडमधील डॉक्टर दीपेश कुमार शर्मा हे जणू देवदूत बनून आले आहेत. शनिवार, रविवार यासह सुट्टीच्या दिवशी ते देवळाबाहेर जाऊन अशा रुग्णांची तपासणी करतात, त्यांना औषधं देतात. गरज पडल्यास महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत रुग्णालयात दाखलही करतात.
शासकीय सेवेत असताना मला असं पुष्कळ वेळेस निदर्शनास आलेलं आहे की आम्ही आमची जी योजना आहे त्यामध्ये कॅशलेस ट्रीटमेंट आम्ही प्रोव्हाइड करतो सगळ्यांना, म्हणजे मोफत उपचार आहेत. पण असेही काही लोक आहेत की जे खरंच रुग्णालयापर्यंत पोहोचू शकत नाही, असे गरजू आणि जसं की मतिमंद असतील किंवा अंध असतील, अपंग असतील किंवा जे रोड साईडला असतात, मंदिराच्या बाहेर असतात, देवळाच्या बाहेर जे बसून भीक मागतात, ते लोक दवाखान्यापर्यंत ते जाऊ शकत नाही. तर आपल्यालाच तिथे जावं ही एक समाज भावनेनं मी थोडंसं जात आहे. आणि मला ज्यावेळेस शासकीय कामकाजातून वेळ भेटतो त्यावेळेस रविवारी किंवा सुट्टीच्या दिवशी मी हे उपक्रम हे सातत्याने राबवत आहे.
पैसे बिशे काय मागितले नाहीत त्यांनी, मला फुकट तपासून दिले.
गेल्या 5 वर्षांपासून त्यांचा हा उपक्रम अविरतपणे सुरू आहे आणि त्यामुळे दुर्धर आजार असलेल्या अनेकांना मोठा दिलासा मिळाला आहे. येत्या काळात या उपक्रमासाठी आणखीन काही डॉक्टरांना जोडण्याचा त्यांचा प्रयत्न आहे.